चंद्रमौली झोपडी तुकोबारायांच्या वाट्याला आली. अरे, धर्म पंडितांनी, धर्म मार्तंडांनी पावला पावली छळलंय, अपमानित केलंय. सभा भरवली आणि या सभेमध्ये तुकोबारायांना बोलावून घेतलं. धर्म पंडितांनी तुकोबारायांना आदेश दिला, तुकोबा बुवा, तुम्ही तर अधर्म केला, धर्म मोडला, धर्म मोडला. तुकोबाराय म्हणतात, काय केलं? तुम्ही वेदांवर लिहिला, तुम्ही अभंगाची रचना केली, तुम्ही गाथा लिहिले, ते लिहिण्याचा हक्क फक्त आम्हा ब्राह्मणांना आहे, आम्हा पंडितांना आहे. तुम्ही शूद्र जातीचे, तुम्ही लिखाण केलं, तुम्ही अभंग लिहिला, चूक केली, गुन्हा केला, याची शिक्षा भोगावी लागेल तुकोबा, भोगावी लागेल. तुकाराम महाराज हात जोडून उभा आहे. तुकोबा म्हणतात, बोला बोला, काय शिक्षा? आणि त्या धर्म पंडिताने आदेश दिला, तुकोबा बुवा, तुमचा गाथा इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवायचा. गाथा बुडवायचा, गाथा बुडवायचा. अरे, तो गाथा नाहीये, तर प्रत्यक्ष माझा पांडुरंग परमात्मा एका एका अक्षरामध्ये माझा उभा रमाकांत आहे. हे अभंग माझ्यासाठी नाहीये, हे अभंग या या बहुजन समाजासाठी आहे. कर्मकांडाला भुलणाऱ्या आणि चमत्काराला देव मानणाऱ्या समाजासाठी आहे. त्यांना उभं करण्यासाठी माझ्या गाथा बुडवायचा. अरे, मला हत्तीच्या पायी द्या, सुलावर चढवा, माझा कडेलोट करा, मला विष प्राशन करायला द्या, इथे हसत हसत पितोय, पण गाथा नका बुडवू, गाथा नका बुडवू. धर्म पंडिताने आदेश दिला, तुकोबारायांचा गाथा दगडाला बांधून तो इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवला. गाथा बुडवला. तुकोबारायांनी त्याच ठिकाणी इंद्रायणीच्या काठावर अनुष्ठान मांडलं. 13 दिवस अन्न पाण्याचा त्याग केला. 13 दिवस उपोषण तुकाराम महाराजांनी केलं. अरे, काहीतरी इस्पित मिळावं आणि जगताचं कल्याण व्हावं यासाठी उपोषण करणारा हा जगातला पहिला उपोषण करताय तुकाराम महाराज. तुकोबाराय उपोषणाला बसले. आवली माता हिने सुद्धा अन्न पाण्याचा त्याग केला. अरे, तुकोबारायांच्या पोरांनी सुद्धा अन्न पाण्याचा त्याग केलाय. पोरं आता शुष्क झाली आहे. आवली माता तुकोबा बुवांच्या, तुकाराम महाराजांच्या कानाला येऊन लागली. तुकाराम महाराजांना सांगितलं, हो, पोरांकडे बघा ना, पोरं आता मरायला टेकले, पोरांकडे बघा ना. तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला निक्षून सांगितलं, हे पांडुरंगा, शेवटचं सांगतोय तुला, माझा गाथा मला हवाय, माझ्यासाठी नकोय, या या समाजासाठी हवाय, या समाजासाठी हवाय.
पांडुरंगाला मारलेली ती हाक, पांडुरंग धावून आला आणि आपल्या शेल्यामध्ये तुकोबारायांचा गाथा गुंडाळून पाण्यावर गाथा राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले. जडी दगडा सहित वह्या तारी येल्या जैशा लाह्या. अनेक संकट तुकाराम महाराजांच्या वाट्याला आले, पण ती सोसले. तुका म्हणे आलो सोशीत संकटे, मी माझी ओळखटे आहे देवा. तुकाराम महाराज म्हणतात की जीवनामध्ये संकट येणारच आहेत. संकटाशिवाय आणि संघर्षाशिवाय जीवन नाहीये. जीवन म्हटलं की चढ उतार आहे, यश अपयश आहे, लाभ आहे, हानी आहे, होणारच आहे. पण आम्हाला त्याला सामोरं जावं लागणार आहे. हा प्रयत्नवाद आमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. असो.